खासदार व्हायची इच्छा होती अशी कबुली आता छगन भुजबळांनी दिली. पक्षात सारंच मनासारखं होत नसतं असंही ते म्हणाले. आपण नाराज नसल्याचंही भुजबळांनी यावेळी सांगितलं. महायुतीच्या अपयशाचं विश्लेषण झालं पाहिजे अशी मागणी देखील त्यांनी केली. खासदार व्हायची इच्छा होती अशी कबुली Chhagan Bhujbal यांनी दिली. पक्षात सगळंच मनासारखं होत नसतं असंही ते म्हणाले. दरम्यान आपण नाराज नसल्याचं भुजबळ यांनी यावेळी स्पष्ट केले. दरम्यान महायुतीच्या अपयशाचं विश्लेषण झालं पाहिजे अशी मागणी छगन भुजबळांनी केली.
मला इच्छा आहेच आणि म्हणून तर जे आहे नाशिकचे लोकसभा लढवायला सुद्धा मी तयार झालो होतो. दिल्लीतून माझं तिकीट त्यांनी फायनल केलं असं मला सांगितलं, म्हणून मी कामाला लागलो. आणि त्याच्यानंतर एक महिना त्याचं जे आहे निकाल जाहीर होईना, त्याच्यामुळे म्हटलं बा आता हे बस झालं, हे ह्युमिलिएशन खूप होत आहे, काय मी थांबून घेतो. महायुती का मागे पडली महाराष्ट्रामध्ये, त्याचं काहीतरी तर विश्लेषण झालं पाहिजे, काहीतरी तर अभ्यास झाला पाहिजे. माझ्या दृष्टीने हा अभ्यास आहे. पण आता मीच काय म्हणतो, मुख्यमंत्री पण तेच म्हणायला लागले, बाकीचे सगळे जे नेते आहेत ते पण तेच म्हणायला लागले की आपण चारशे पार चारशे पार हे म्हटल्यामुळे असं लोकांना वाटलं की संविधानामध्ये बदल करण्यासाठी असा प्रचार केला गेला आणि तो प्रचार लोकांच्या मनामध्ये बसला. त्याच्यामुळे दलित आणि आदिवासी समाज दूर केले. पहले में आए दो सीट, एक रायगढ़, दूसरी बारामती. एक जगह हम जीत गए, एक जगह हम हार गए. अब उससे कैसे आप बोल सकते हैं कि अड़तालीस सीटों पर परिणाम हुआ? हमको तो दो ही सीट मिले सही मायने में लड़ने के लिए.
Zee चोवीस तास.